माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट रोडवरील चपळगाव तालुका अक्कलकोट येथे एका ट्रकने दोन गाड्यांना जोरदार धडक दिली. ही घटना शुक्रवार दिनांक दोन रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. वाहनामध्ये असलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चार जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याबाबत घटनेची नोंद करण्यात आली आहे. प्रिया दिलीप गाडी क्रमांक एम एच बारा डब्ल्यू यू बारा पाच तीसमधून अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन परतीवर येत असताना चपळगाव दिशेने भरधाव वेगाने जाणारा एक ट्रक त्यांच्या समोरून आला. क्रमांक एम एच तेरा सी यू एकावन्न अठ्ठावीस. भरधाव आलेल्या या ट्रकने समोर आलेल्या गाडीला जोराची धडक दिली व पाठीमागे असलेल्या गाडीला याची जोरदार धडक बसली. चालूशीला रासकल वय वर्ष छत्तीस या महिलेचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातामध्ये जखमी झालेल्यांना कुंभार येथे रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात आले असून ट्रक चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.